नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. सेवानिवृत्ती वेतनात होणार घसघशीत वाढ अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. खाजगी कंपनीत नोकरदार असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जर तुमचा भविष्य निर्वाह निधी म्हणजे पी एफ कापला जात असेल तर ही माहिती काळजीपूर्वक ऐका. ईपीएस म्हणजेच कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत वेतनधारक वर्गास मिळणाऱ्या किमान मासिक पेन्शनमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. किमान मासिक पेन्शनमध्ये वाढ करावी अशी मागणी पाठीमागील प्रदीर्घ काळापासून होत आहे. दरम्यान आता याबाबत नवीन माहिती पुढे आली आहे. ईपीएस अंतर्गत निवृत्ती वेतनात वाढ व्हावी यासाठी ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीने कामगार मंत्रालयाला एक पंधरा दिवसांची नोटीस दिली आहे. या नोटीसमध्ये किमान मासिक पेन्शन हे एक हजार रुपयावरून साडेसात हजार रुपये करण्यात यावे असे म्हटले आहे. कामगार मंत्रालयाने समितीची मागणी मान्य करावी, अन्यथा देशव्यापी आंदोलन उभारण्यात येईल, जे सरकारला भविष्यात भारी पडेल असा इशारा समितीने दिला आहे. ईपीएस पंच्याण्णव ही सेवानिवृत्ती निधी संस्था कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाद्वारे चालवली जाते, जिचे सहा कोटीहून अधिक भागधारक आहेत आणि पंच्याहत्तर लाख पेन्शनधारक लाभार्थी असल्याचे सांगितले जात आहे. केंद्रीय कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांना लिहिलेल्या पत्रात समितीने म्हटले आहे की अत्यंत तुटपुंजी पेन्शन रक्कम आणि वैद्यकीय सुविधांचा अभाव यामुळे ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या मृत्यूमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे पंधरा दिवसांच्या आत किमान पेन्शनमध्ये वाढ न केल्यास देशव्यापी आंदोलनाचा छेडण्यात येईल. रेल्वे आणि रस्ते रोकोसह आमरण उपोषण असे आंदोलनाचे स्वरूप असेल. समितीने नियमित अंतराने घोषित केलेल्या महागाई भत्त्यासह किमान निवृत्ती वेतन एक हजार रुपयावरून साडेसात हजार रुपये करण्याची मागणी केली आहे. समितीची मागणी मान्य होणार का याबाबत उत्सुकता सुद्धा लागलेली आहे. आपणही पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये नेमकी अपडेट काय घेऊन येतो आपण. तोपर्यंत धन्यवाद.